नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री स्वामी चरित्र सारामृत हे मराठीमधून घेऊन आलेली आहे आणि ह्याला आणखीन किती सोप्या शब्दामध्ये मी आपल्याला सांगू शकते त्याचा मी प्रयत्न करणार आहे. स्वामी चरणी एकच प्रार्थना, स्वामी माझी ही सेवा तुम्ही स्वीकार करून घ्या. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. चला तर मग आजच्या अध्यायास सुरुवात करूया. आणि आपल्याला जर माझे व्हिडिओ खरंच आवडत असतील तर आपण माझे चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या आप्तजनांबरोबर शेअर करा. मग ते स्वामी भक्त असू दे किंवा नसू दे, तुम्हाला असं वाटतं की ज्यांना कोणाला स्वामींची महिमा कळायला हवा त्या सगळ्यांपर्यंत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या भक्तीमध्ये सुद्धा वृद्धी होईल. अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. शुक्ल पक्षीचा शशिकर, शुक्ल पक्षामध्ये जसा शशिकर म्हणजे चंद्र वाढे जैसा उत्तरोत्तर, जसा चंद्र दिवसेंदिवस वाढत जातो तैसे हे स्वामी चरित्र अध्यायधाई वाढले. असंच हे स्वामी चरित्र एक एक अध्याय ह्याचा वाढतच चालला आहे. द्वादश अध्यायाचे अंती म्हणजे बाराव्या अध्यायाच्या शेवटी श्रीपाद भट बाळप्पा प्रती, श्रीपाद भट बाळप्पांसाठी कपटयुक्तीने फसू पाहती. श्रीपाद भट जे होते ते बाळप्पांना कपटयुक्ती करून फसवायला बघत होते. परी झाली व्यर्थची खिन्न झाला चोळप्पा. पण हे सगळेच त्याचे प्रयत्न निष्फळ झाले आणि चोळप्पा जो होता तो फारच खिन्न झाला म्हणाले, म्हणजे फारच निराश झाला. म्हणे श्रींची पूर्ण कृपा मजहुनी तया बाळप्पा. त्याला असं वाटलं माझ्यापेक्षा जास्त स्वामी बाळप्पावर स्वामींची जास्त कृपा आहे. प्रिय असे झाला वर्तले ऐसे वर्तमान. त्याला असं वाटलं हा फारच प्रिय झाला आहे स्वामींचा. एक वेळा ते बाळप्पाला म्हणाले, बाळप्पा एकनिष्ठ धरून स्वामी सेवा रात्रंदिन. एक वेळा असं झालं की बाळप्पा एकनिष्ठ धरून स्वामी सेवा रात्रंदिवस अत्यानंदे करीतसे. बाळप्पा जे होते ते एकनिष्ठेने म्हणजे सततच स्वामींची सेवा रात्र असो किंवा दिवस असो करायचे आणि ते सुद्धा फारच आनंदाने. स्वयंपाकादी करावयासी लज्जा वाटतसे त्याची. पण स्वयंपाक वगैरे करण्यासाठी म्हणजे जेवण करण्यासाठी त्यांना आवडत नसे, त्यांना लज्जा वाटत असे. तया ते एक समयी काय बोलती समर्थ. त्याच वेळेला एकदा समर्थ म्हणाले, निर्लज्जासी सनिध गुरु. निर्लज्जासी सनिध म्हणजेच निर्लज्जाच्या जवळ नेहमी गुरु.
असे जाणू निरुत्तरू, असं जाणू सतत. ऐसे बोलता सद्गुरू बाळप्पा मनी समजला. जेव्हा स्वामी म्हणाले निर्लज्जित जवळ गुरु, निर्लज्ज जो असतो त्याच्याजवळ गुरु असतो, असं नेहमीच स्वामी असं बोलून सद्गुरू बाळप्पाला मनी समजला. अनेक उपाय करून शुद्ध केले बाळप्पाचे मन. बरेच सारे उपाय करून त्यांनी स्वामींनी बाळप्पाचे मन स्वच्छ केले. स्वामी विने दैवत अन्य नसेजी थोर या जगी. बाळप्पाला हे माहिती होतं की स्वामीशिवाय अन्य कुठलंही दैवत मोठं नाही, थोर नाही. सेवकऱ्यांमाजी वरिष्ठ सुंदराबाई होते तेथे. त्या सगळ्याच सेवकऱ्यांमध्ये सुंदराबाई ज्या होत्या त्या सगळ्यात वरिष्ठ म्हणजे मोठ्या होत्या. तिने सेवकऱ्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची. ती नेहमी से इतर सेवकऱ्यांना त्रास देत असत. नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान. काहीतरी वाईट साईट बोलून सर्वांचा त्या नेहमी अपमान करत असत. परी परी बाळप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा, पण तिच्यावर तिला बाळप्पावरती फारच जास्त विश्वास होता. परी कोण एके दिवशी मध्यरात्रीच्या समयी, एका दिवशी काय झालं, मध्यरात्रीच्या वेळेस म्हणजे अर्ध्या रात्री लघुशंका लागता स्वामीसी बाळप्पा ते उठविले. स्वामींना लघवीला लागलं असताना त्यांनी बाळप्पाला उठवलं. श्रीते धरून या करी घेऊनी गेले बाहेरी. त्यांनी स्वामींच्या हाताला धरलं आणि बाहेर घेऊन गेले. पाहुनी ऐशी परी बाई अंतरी कोपली. हे सगळं बघून बाईंना फारच जास्त राग आला. म्हणे याने येऊन स्वामी केले आपणा अधीन. तिला असं वाटलं हा आल्यापासून स्वामींच्या स्वामींनी त्याला स्व स्वामी त्याच्या अधीन झालेले आहेत. माझे गेले श्रेष्ठपण अपमान झाला. मला जे इतकं मोठेपण मिळालेलं होतं ते सगळंच गेलं आणि माझा खूप मोठा अपमान झालेला आहे. तयापासून बाळप्पासी त्रास देत अहर्निशी. तेव्हापासून बाळप्पाला ती रात्रंदिवस त्रास देत असत. कारणे सांगता समर्थांसी बाई ते शब्द ताडिती. जेव्हा तिने समर्थांना सांगितलं बाई ते शब्द ताडती म्हणजे बाई घालून पाडून बोलत असत. अक्कलकोटी श्री समर्थ प्रथम मत ज्याच्या घरी येत. अक्कलकोटी समर्थ म्हणजे स्वामी सगळ्यात आधी कोणाच्या घरी आले, तो चोळप्पा विख्यात. ते म्हणजे चोळप्पाच्या घरी आले. स्वामी भक्त झाला एक तपपर्यंत. तो स्वामी भक्त झाला एक तपपर्यंत म्हणजे बारा वर्ष. स्वामी सेवा तो करीत तयासी द्रव्याशा बहुत असे. त्याला द्रव्यांची आशा म्हणजे पैशाची आशा खूप असे. दिवाळीचा सण येत राजमंदिरामाजी समर्थ. दिवाळीचा जेव्हा दिवस आला तेव्हा राजमंदिरामध्ये समर्थ होते. राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले. तिथे आनंदात होते ते. कोण्या एका भक्ता भक्ते समर्थासी अर्पिले होते चंद्रहारासी. कुठल्या तरी एका भक्ताने स्वामींना चंद्रहार दिला होता. सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा.
सण असल्यामुळे त्यांना असं वाटलं की हा चंद्रहार आहे जो घातो घालायला हवा. राणीची या मनात विचार येता त्वरित. राणीच्या मनामध्ये विचार आला तेवढ्यातच. सुंदराबाईसी बोलत चंद्रहार द्यावा की. त्यांनी सुंदराबाईला सांगितलं की तो चंद्रहार द्या. सुंदराबाई बोलली तो आहे चोळप्पा जवळी. सुंदराबाईंनी सांगितलं की तो जो हार आहे तो चोळप्पाकडे आहे. ऐसे ऐकता त्या काळी जमादार पाठविला. असं ऐकल्यावरती त्यांनी जमादारला चोळप्पाकडे पाठवलं. गंगूलाल जमादार चोळप्पा जवळी ये सत्वर. गंगूलाल जे जमादार होते ते चोळप्पांच्या घरी गेले. म्हणे द्यावाजी चंद्रहार राणी साहेब मागती. त्यांनी सांगितलं की तो चंद्रहार जो आहे स्वामींचा तो तुमच्याकडे आहे, तर त्या राणीसाहेब मागत आहे. चोळप्पा बोले तयासी हार नाही आम्हापासी. चोळप्पा बोलले माझ्याकडे कुठलाही हार नाही. बाळप्पा ठेवितो तयासी तुम्ही मागून घ्यावा की. त्यांनी सांगितलं की तो हार जो आहे तो बाळप्पाकडे आहे, तुम्ही त्याच्याकडून मागून घ्या. ऐसे ऐकून उत्तर गंगूलाल जमादार. हे ऐकून ऐकून गंगूलाल जमादार जे होते बाळप्पा जवळ येऊनी सत्वर हार मागू लागले. ते बाळप्पाजवळ गेले आणि त्यांना हार मागू लागले. बाळप्पा बोले उत्तर आपणासी आपणापासी चंद्रहार परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे. बाळप्पाने उत्तर दिलं की माझ्याकडे चंद्रहार आहे पण त्याचं परी चोळप्पाची त्यावर सत्ता असे सत्व सर्वस्वे, पण त्याची जी सत्ता आहे ती चोळप्पाजवळच आहे. ऐसे ऐकून बोलणे जमादार पुसे चोळप्पा कारणे. हे सगळं बोलणं ऐकून जमादाराने चोळप्पास विचारले. जबाब दिला चोळप्पाने बाळप्पा देती तरी घेईजे. त्यांनी सांगितलं, चोळप्पाने सांगितलं की बाळप्पा देत असतील तर घ्या. ऐसे भाषण ऐकून जमादार परतोन नृपमंत्री येऊन वर्तमान सर्व सांगे. हे सगळं ऐकून जमादारांनी ते परत गेले महालामध्ये आणि हे सगळं काही राणींना सांगितलं. चोळप्पाची ऐकून कृती राग आला राणीप्रती. हे सगळं ऐकून राणीला फारच राग आला. सुंदराबाईने ही गोष्टी तया विरुद्ध सांगितल्या. सुंदराबाईंनी पण त्याच्या विरुद्धामध्ये, बाळप्पाच्या विरोधामध्ये विरुद्धामध्ये खूप काही गोष्टी तिना सांगितल्या. कारभार चोळप्पाच्या करी जो होता आजवरी तो काढून त्यास दुरी करावे राणी म्हणतसे. राणीने सांगितलं की चोळप्पाच्या हातामध्ये जो काही कारभार आहे ते सगळं त्याच्याकडनं काढून घ्या आणि त्याला इथून दूर करा. पहिलेच होते बाईच्या मनी सहाय्य झाली आता राणी. आधीच बाईच्या मनामध्ये होतं की ह्याला इथून काढायचं आहे कसंही करून, आणि त्याच्यामध्ये त्यांना राणीची मदतसुद्धा झाली. सुंदराबाईचा गगनी हर्ष तेव्हा न मावे समावे.
तेव्हा सुंदराबाईला इतका आनंद वाटला की गगना इतका आनंद त्यांना वाटला. चोळप्पाने आजवरी केली समर्थांची चाकरी. आजपर्यंत चोळप्पांनी स्वामींची खूप सेवा केली होती. धनप्राप्ती तया भारी समर्थ कृपे होत असे. त्याच्यामुळे त्याला धनप्राप्ती झाली समर्थाच्या कृपेने. असो एके अवसरी काय झाली नवलपरी. असंच एक दिवशी काय झालं, बैसली समर्थांची स्वारी भक्तमंडळी वेष्टीत. असंच एक दिवशी काय झालं, स्वामी समर्थ हे सक्त सगळ्या मंडळीबरोबर वेष्टीत म्हणजे एका झाडाच्या खाली जशी काही सभा भरसते तसं बसले होते. एक वस्त्र त्यावेळी पडले होते श्रीजवळी. तेव्हा श्रींच्या जवळ म्हणजे स्वामींजवळ एक वस्त्र पडलं होतं. तयाची करुणी झोळी समर्थ करी घेतली. समर्थांनी त्याची झोळी केली आणि हातात घेतली. अलख शब्द उच्चारिला. अलख असा शब्द त्यांनी बोलले. म्हणती भिक्षा द्या आम्हाला. तेव्हा ते म्हणाले मला भिक्षा द्या. त्यावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले. तेव्हा सगळ्यांनाच फारच आश्चर्य वाटलं. झोळी घेतली समर्थे काय असे उणे तेथे. त्यांना असं वाटलं समर्थांनी हातामध्ये झोळी घेतली असं काय कमी झालं. जे जे दर्शन आले होते त्यांनी भिक्षा घातली. जे जे लोक स्वामींचं दर्शन घ्यायला आले होते त्या सगळ्यांनीच स्वामींच्या झोळीमध्ये काहीतरी टाकलं आणि त्यांना भिक्षा दिली. कोणी एक कोणी दोन रुपये टाकती आणून. काही लोक एक रुपये, काही लोक दोन रुपये, ते त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यात पैसे टाकू लागले. न लागता एक क्षण शंभरावर गणती झाली. एक मिनटंसुद्धा नाही लागला आणि शंभर रुपयापेक्षा जास्त पैसे झाले. झोळी चोळप्पाच्या चोळप्पा ते देऊन समर्थ बोलले काय वचन. ती झोळी त्यांनी चोळप्पाला दिली आणि म्हणाले, चोळप्पा तुझे फिटले ऋण स्वस्थ आता असावे. चोळप्पा आता तुझं सगळं कर्ज फिटलं, आता तू शांतपणे राहा. पाहुनिया द्रव्यासी आनंद झाला तयासी. ते सगळे पैसे बघून त्याला फारच आनंद झाला. परी आले मानसी श्रीचरण अंतरले. परत त्याच्या मनामध्ये विचार आला, पण मी स्वामींच्या चरणांपासून लांब झालो. त्यासी झाले मास दोन. त्याला आता दोन महिने झाले. पुढे काय झाले वर्तमान. राणीच्या आज्ञेने शिपाई दोन स्वामीजवळी पातले. मग काय झालं, स्वामींच्या जवळ एकदा राणीचे दोन शिपाई आले. त्यांनी उठवून चोळप्पासी आपण बैसले स्वामीपासी. त्यांनी चोळप्पाला उठवलं आणि स्वतःच स्वामीजवळ बसले. चोळप्पाच्या मानसी दुःख फार झाले. चोळप्पांना मनामध्ये फारच दुःख झालं. स्वामी पुढे वस्तू येती त्या शिपाई उचलीत. स्वामींच्या पुढे जे काही वस्तू येत असत ते सगळंच शिपाई उचलायला लागले. चोळप्पा ते काही न देती ने तरी घेती हिरोईनी. ते चोळप्पाला काहीच देत नव्हते आणि जर समजा काही घेतलं सुद्धा तरी ते त्याच्या हातामधून खेचून घेत असत.
चोळप्पासी दूर केले बाईसी बरे वाटले. चोळप्पांना जसं शिपाईंनी दूर केलं, सुंदराबाईंना फारच बरं वाटलं. ऐसे काही दिवस गेले, बाळप्पा सेवा करीत आते. असे काही दिवस गेले, बाळाप्पा सेवा करतच होता. कोणे एके अवसरी सुंदराबाई बाळप्पावरी, कुठल्या तरी एका दिवशी बाळ सुंदराबाई बाळप्पावर रागवूनी दुष्टोत्तरी ताडन करी बहुसाळ. त्यांना फारच राग आला आणि त्या ताडणकारी बहुशाली म्हणजे घालून पाडून बाळप्पाला बोलू लागल्या. ते ऐकून बाळप्पासी दुःख झाले मानसी. हे सगळं सुंदराबाईचे वचनं ऐकून, त्या जे काही वाईट साईड बोलत आहेत ते ऐकून त्याला फारच दुःख झालं. सोडून स्वामी चरणासी म्हणती जावे येथून. त्यांनी असा विचार केला, आपण स्वामींना सोडून इथून लांब निघून जावं. ऐसा केला विचार झाली असता रात्र. त्यांनी विचार केला तेव्हा रात्र झाली होती. बाळप्पा गेले बिऱ्हाडावर खिन्न झाले मानसी. बाळप्पा स्वतःच्या घरी गेले आणि मनामधून ते फारच निराश झाले. आज्ञा समर्थांची घेऊनी म्हणते जावे येथून. त्यांना असं वाटलं समर्थांची आज्ञा घेऊन मगच निघावं. याकरिता दुसरे दिनी समर्थाजवळी पातले. त्याच्याचमुळे ते दुसऱ्या दिवशी सम स्वामींकडे गेले. आपली आज्ञा घ्यावयासी बाळप्पा येतो या समयासी. आपली आज्ञा घेण्यासाठी म्हणजे मी इथून घरी जाऊ का हे विचारण्यासाठी बाळाप्पा येत आहे. अंतर्ज्ञानी समर्थांसी तत्काळ विदित झाले. स्वामींनी त्यांच्या अंतर्ज्ञानाने त्यांना हे समजून चुकलं की बाळप्पा माझी आज्ञा घेण्यासाठी येत आहे घरी जाण्यासाठी. तेव्हा एव एका सेवकरासी बोलले काय समर्थ. तेव्हा एका सेवेकरीला समर्थ म्हणाले, बाळप्पा दर्शनासी येत त्यासी आसन दाखवावे. बाळप्पा जेव्हा दर्शनास येईल तेव्हा त्याला आसन दाखवा. बाळप्पा येता त्या स्थानी आसन दावले सेवेकरांनी. जेव्हा बाळप्पा आले तेव्हा सेवाकरांनी त्यांना आसन दाखवलं. तेव्हाच समजले निजमनी आज्ञा आपला आपणा मिळेना. तेव्हा त्याला मनामध्ये वाटलं की आता मला आज्ञा मिळत नाही. कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून. मग त्याच्या मनात विचार पडला की हे आसन कुठे ठेवू. तोच त्या रात्री स्वप्न बाळप्पाचे देखिले. पण त्याच रात्रीच बाळप्पाला एक स्वप्नही आलं. श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर. श्री मारुतीचे म्हणजे हनुमंताचं मंदिर त्याच्या स्वप्नामध्ये आलं. तेथे जाऊन सत्वर आसन त्याने मांडिले. तेथे जाऊन त्यांनी स्वतः आसन मांडलं म्हणजे आसन ठेवलं. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत.
श्री स्वामी समर्थ या जपाचा म पठण करत असे आणि एकच वेळेला दर्शनाला येत असत. हिशेब ठेवीत जपाचा काढून दिले बाळप्पासी. जपाचा हिशेब ठेवत आहे म्हणून बाळप्पाला काढून दिलं. आनंद झाला बाईसी, गर्व भरे ती कोणासी. तिला फारच आनंद झाला. मानीनाशी झाली. तिला इतका गर्व झाला होता की ती कोणाचंच काही ऐकत नव्हती. सुंदराबाईसी करावे दूर, समर्थांचा झाला विचार. मग सुंदराबाईंना लांब करायला पाहिजे आता, कारण त्यांचं जे वागणं आहे लोकांबरोबर, सेवकरांबरोबर, ते उचित नाही. म्हणून स्वामींच्या मनात विचार आला की आता आपल्याला सुंदराबाईला आपल्या सेवेमधून लांब करायला हवं. त्याप्रमाणे चमत्कार करून या दाविती. जे कोणी मग ते चमत्कार करून दाखवत, जे कोणी दर्शना येत त्यासी बाई द्रव्य मागत. जे पण लोक दर्शनाला येत असत स्वामींच्या, त्यांना बाई पैसे मागत असत. धनधान्य साठवीत ऐशा प्रकारे करून, ते असंच करून तिने खूप सारं धनधान्यसुद्धा साठवलं होतं. बाईची कृत्य दरबारी विदित केली थोर थोरी. बाई ज्या काही करत होते ते सगळंच त्यांचं जे त्यांचं ब त्या जे काही करत होत्या, लोकांकडनं पैसे अडका किंवा धनधान्य जे घेत होते ते सगळंच काही त्या दरबारी उलगड झालं. विदित केली थोर थोरी, लहान मोठ्यांनाही सांगून दिलं. बाईने राहावे दुरी श्रीचरणापासून. मग बाईंना लांब ठेवावं श्रींपासून, म्हणजे स्वामींपासून लांब ठेवावं. परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती. पण राणीचा बाईवरती खूपच विश्वास होता. या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना, ह्याच्याचमुळे कोणालाच हिंमत होत नव्हती. अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी. त्यावेळेला अक्कलकोटाला माधवराव बर्वे म्हणून एक कारभार सांभाळणारे होते, कारभारी. तैसी हुकूम झाला सत्वरी बाईसी दुरी करावे. तेव्हा त्यांना हुकूम झाला की बाईंना इथून लांब करा. परी राणीस भिवूनी तैसे न केले त्याने. पण राणीला घाबरून त्याने तसं केलंच नाही. समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले. स्वामींच्या दर्शनाला एक दिवशी ते कारभारी गेले. तैसी बोलती समर्थ कैसा करिता कारभार. तेव्हा स्वामी त्याला म्हणाले, तुम्ही कसं काय कारभार म्हणजे कसं काय काम करता. ऐसे ऐकून या उत्तर बर्वे मनी समजले. असं ऐकून स्वामी स्वामी असं म्हणत आहेत हे ऐकल्यावर बर्वे बर्वेंच्या मनामध्ये ते समजून गेले. मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदाराशी. मग त्यांनी त्याच दिवशी फौजदाराला पाठवलं. कैद करून या बाईसी आणावे म्हणती सत्वर.
सुंदराबाई जे आहे त्यांना पकडून आणायला सांगितलं. आज्ञेप्रमाणे सत्वर बाईसी बांधी फौजदार. जशी आज्ञा मिळाली होती तसंच फौजदार जे होते त्यांनी बाईंना बांधून, हात बांधून घेऊन आले. बाई करी शोक फार, घेत ऊर बडवुनी. बाई फार जोरजोरात रडायला लागली, ऊर स्वतःचा म्हणजे छाती बडवून घ्यायला लागली. फौजदारासी समर्थ काही एक न बोलत. फौजदाराला समर्थ काहीच बोलले नाही. कारकिर्दाचा अंत ऐसा झाला बाईच्या. बाईचं जे म्हणजे त्यांची जो जेवढी जी साथ होती समर्थांबरोबर ती तिथपर्यंतच होती. स्वामींची या सेवेकरिता सरकारातूनही तत्वता. मग स्वामींच्या सेवेसाठी सरकार म्हणजे राजवाड्यातून पंच नेमुनी व्यवस्था, पंच नेमला. केली असे नृपराय, असं राजाने केलं. मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळप्पासी. मग सेवा करण्यासाठी ते बाळप्पाला घेऊन गेले. म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातून. त्यांनी बाळप्पाला सांगितलं की तुम्हाला राजदरबारामधूनच पगार मिळेल स्वामींची सेवा करण्यासाठी. बाळप्पा बोलले तयांसी द्रव्याशा नाही आमासी. बाळप्पा म्हणाले मला पैशाची आसा आशा नाही. आम्ही निर्लोभ मानसी सेवा स्वामी सेवा करू की. मला पैशाची काहीच गरज नाही आणि मी असंच स्वामींची सेवा सेवा बिन पैशा घेताही करेन. बाळप्पाचा जप होता पूर्ण एक भक्तास सांगून. बाळप्पाचा जेव्हा जप पूर्ण झाला झाला तेव्हा ते एका भक्तास म्हणाले, करविले श्रीने उद्यापन हिशेब जपाचा घेतला. करविले श्रीने उद्यापन, श्रींनी म्हणजे स्वामींनी उद्यापन केलं आणि जपाचा हिशेबसुद्धा घेतला. बाळप्पानी चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारे. बाळप्पानी स्वामींची सेवा एक तप म्हणजे बारा वर्षापर्यंत सतत केली आणि ती सुद्धा उत्तम प्रकारे केली. समर्था ते प्रिय झाले अक्कलकोट नगरात. समर्थांना ते फारच आवडू लागले पूर्ण अक्कलकोटामध्ये. अद्यापि बाळप्पा राहत श्री पादुकांची पूजा करीत. अजूनसुद्धा बाळप्पा राहत आहेत आणि पादुकांची पूजा करत आहे. निराहार राहुनी जे जे झाले स्वामी भक्त त्यात बाळप्पा श्रेष्ठ. निराहार म्हणजे काही न खाता जे लोक राहतात स्वामी भक्त, तसेच बाळप्पा सुद्धा त्या सगळ्यांमध्ये श्रेष्ठ आहे. तयावरती श्री समर्थ करीत होते प्रेम बहुत. त्यांच्यावरती स्वामींचं फारच जास्त प्रेम होतं. ऐसे बाळप्पाचे चरित्र वर्णिले ऐसे संकलित. असं बाळप्पाचं जे चरित्र आहे त्याचं वर्णन केलं आहे. स्वामी चरित्र सारामृतात चरित्र सार घेतले दृढ निश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती.
ऐसे बाळप्पाचं चरित्र वर्णन केलं आहे आणि स्वा स्वामी चरित्र सारामृत चरित्र कथासार घेतलं आहे. दृढ निश्चय आणि भक्ती तैसे सद्गुरुचरणी आसक्ती. दृढ निश्चय आणि भक्ती असेल सद्गुरुचरणी तर त्यांना मोक्ष नक्कीच मिळतो. अन्य साधने व्यर्थची. बाकी सगळी जी साधनं आहे ती व्यर्थच आहेत. दृढ निश्चयांचे उदाहरण हे चरित्र असे पूर्ण. दृढ निश्चयाचं जे उदाहरण आहे ते हे स्वामींचं चरित्रच आहे. श्रोती होऊनी सावधान श्रवणी आदर धरावा. श्रोत्यांनो, सावधान होऊन हे श्रवण करावं. उगीच करीती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करीती. जर तुम्ही दांभिक भक्ती म्हणजे नुसतं लोकांना दाखवण्यासाठी स्वामींची भक्ती करत असाल तर ती करून काहीच उपयोग नाही. सद्भावे जे नमस्कार रीती त्यावरी होती कृपाळू. जे सद्भावाने म्हणजे अगदी प्रेमाने स्वामींना फक्त नमस्कार जरी करत असतील तरीसुद्धा स्वामी त्यांच्यावर कृपा करतात. पुढील अध्यायी सुंदर कथा एका श्रोते देऊनी चित्ता. पुढच्या अध्यायामध्ये फारच सुंदर कथा आहे. तुम्ही सगळ्यांनी श्रोत्यांनी चित्त देऊन म्हणजे मनापासून ऐका. जेणे निवारे सर्व व्यथा पापराशी दग्ध होती. ज्याच्यामुळे आपल्या ज्या काही पापराशी आहेत त्या सगळ्या दग्ध होतील म्हणजे जळून जातील. जे काही आपलं पाप केलेलं असेल ते सगळं जळून जाईल. अक्कलकोट निवासी या जय जयाजी स्वामी राया. अक्कलकोट निवासी जय जयाजी स्वामी राया. रात्र दिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. रात्रंदिवस तुझ्या पायी विष्णू आणि शंकर राहत असे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा सन्मंत सदा भक्त परिसोत त्रयोदशोध्यायः गोडः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते त्रयोदशोध्यायः. श्री स्वामी चरणपर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.